काँग्रेसचा आरक्षण संपवण्याचा मनसुबा उघड, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा आरोप, आरक्षणाला धक्का लावण्याचा प्रयत्न हाणून पाडण्याचा निश्चय. प्रत्येक वेळी विदेशात गेल्यावर आपल्या देशाची, देशातील जनतेची बदनामी करणे ही विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची भूमिका कायम राहिली आहे. आज काँग्रेसचा आरक्षण विरोधी चेहरा समोर आलाय. आरक्षण रद्द करण्याची काँग्रेसची भूमिका असल्याचं त्यांनी बोलून दाखवलं. पोटात जे असतं ते ओठात आलेलं आहे अशी भूमिका आणि टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज राहुल गांधी यांच्यावर केली आहे. मुख्यमंत्री शिंदे यांनी आज पत्रकारांशी संवाद साधताना राहुल आणि काँग्रेसवर टीकास्त्र सोडलंय. शिंदे पुढे म्हणाले की काँग्रेसने बाबासाहेबांना धोका दिला, त्यांना धोका देऊन पराभूत केलं. जे बाबासाहेबांना धोका देऊ शकतात ते आरक्षणाला कधीही धोका देऊ शकतात. बाबासाहेब नेहमी सांगायचे काँग्रेस हे जळकं घर आहे. बाबासाहेबांना जो काही अनुभव होता त्याच्यातून ते विचार मांडत होते, मात्र याचा निषेध करावा तेवढा थोडा होता. बाबासाहेबांनी आणि संविधानाने दिलेल्या जे आरक्षण आहे ते आरक्षण कायम राखण्यासाठी महायुती सरकार, एन डी ए सरकार, राज्य सरकार, केंद्र सरकार या आरक्षणाच्या पाठीशी आहे. आरक्षण रद्द करण्याची हिंमत जो कोणी करेल त्याच्या विरोधात केंद्र आणि सरकार उभं राहील. ज्यांना आरक्षण मिळालं आहे त्यांना काँग्रेसचा खरा चेहरा कळला असेल. लोकसभेमध्ये याच लोकांनी संविधान बदलणार हे फेक नॅरेटिव्ह पसरवले. बाबासाहेबांनी संविधानात दिलेलं आरक्षण रद्द करणार असल्याचं आता लोकसभेच्या निकालानंतर हे लोक बोलत आहेत. राहुल गांधी हे काँग्रेस पक्षाचे प्रमुख आहेत, विरोधी पक्षनेते आहेत. त्यांनी देशाची बदनामी करणे, आपला देश मागे आहे आणि इतर देशाचा उदो उदो करणार हे कुठलं देशप्रेम, ही कुठली देशभक्ती, ही कुठली राष्ट्रभक्ती? याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी देशभक्तीची बात करतात आणि दुसरीकडे देशाचा अपमान करणारं वक्तव्य राहुल गांधी यांनी केलेलं आहे आणि म्हणूनच मी त्यांचा निषेध करतोय. संविधान विरोधी कोण हे त्यांच्या बोलण्यातून आज दिसलेलं आहे. संविधानाला मानणारी जनता येणाऱ्या काळात काँग्रेसला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असा इशारा त्यांनी दिला आहे.
याच्यापेक्षा काय अपेक्षा करू शकतो? कारण प्रत्येक वेळेला विदेशात गेल्यानंतर आपल्या देशाची बदनामी करणं, देशातल्या जनतेची बदनामी करणे हा त्यांची एक भूमिका कायम राहिलेली आहे. आणि आरक्षण रद्द करणार, खरं म्हणजे आरक्षण विरोधी चेहरा हा काँग्रेसचा आज समोर आलेला आहे. पोटातमध्ये जे असतं ते ओठामध्ये येतं आणि ते त्यांनी बोलून दाखवलं आहे की आरक्षण रद्द करण्याची भूमिका काँग्रेसची आहे म्हणून. खरं म्हणजे त्यांनी बाबासाहेबांना धोका दिला. बाबासाहेबांना काँग्रेसने दोनदा धोका देऊन पराभूत केलं आणि जे बाबासाहेबांना धोका देऊ शकतात ते आरक्षणाला कधीही धोका देऊ शकतात. त्यामुळे बाबासाहेब नेहमी सांगायचे काँग्रेस हे जळकं घर आहे आणि म्हणूनच बाबासाहेबांना जे काही अनुभव आलेला तो त्याच्यातून ते बाबासाहेब आपलं विचार सांगत होते, मांडत होते आणि म्हणून खऱ्या अर्थाने याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. बाबासाहेबांनी आणि संविधानाने दिलेलं जे आरक्षण आहे हे आरक्षण कायम राखण्यासाठी महायुती सरकार, एन डी ए सरकार, पूर्णपणे केंद्र सरकार, राज्य सरकार या आरक्षणाच्या पाठीशी आहे. आरक्षण रद्द करण्याची हिंमत कोणी करेल त्याच्या विरोधामध्ये केंद्र आणि राज्य सरकार उभं राहील. खरं म्हणजे आता ज्यांना आरक्षण मिळालंय त्यांना खरा चेहरा काँग्रेसचा कळला असेल की लोकसभेमध्ये याच लोकांनी फेक नरेटिव्ह पसरवून संविधान बदलणार, संविधान बदलणार, त्याच बाबासाहेबांच्या संविधानाने दिलेलं आरक्षण रद्द करणार हे जेव्हा या लोकसभेच्या निवडणुकीनंतर बोलतायत, याचा अर्थ काँग्रेसचा आरक्षण विरोधी खरा चेहरा आज जनतेसमोर आलेला आहे आणि म्हणून याचा निषेध मी करतो, याची निंदा करतो आणि या आरक्षणाला जे कोणी हात लावतील त्यांच्या विरोधामध्ये केंद्र आणि राज्य सरकार उभा टाकेल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.